नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या विषयाची आतुरतेने वाट पाहत होतात ते म्हणजे महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून MBBS BDSचा जो दुसरा राऊंड कंडक्ट झालेला होता त्याची अलॉटमेंट कधी येणार त्या संदर्भाने. तर नुकताच आपल्याला महाराष्ट्राच्या CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर सिलेक्शन लिस्ट उपलब्ध झालेली आहे. या राऊंडच्या माध्यमातून जवळजवळ रेग्युलर मेरिट बेसिसवर जवळजवळ 762 विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स हे मिळणार होते आणि IQ कोट्याच्या सीट्स ॲडिशनल होत्या. सो बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जे तर पहिल्यांदा फ्रेश अलॉटमेंट सेकंड राऊंडमध्ये झाली असेल. काही विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं, अपग्रेडेशनसाठी अर्ज केलेला होता किंवा केलेला असेल. काही ठिकाणी काही काही कॉलेजला सीट्स होत्या, तर तिथं कदाचित त्या विद्यार्थ्यांचं कॉलेज अपग्रेड झालेलं पण असू शकतं. पण तुर्तास महाराष्ट्र CET सेलकडनं MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडच्या संदर्भाने सिलेक्शनची यादी उपलब्ध झालेली आहे. ही एक महत्त्वाची बातमी आपल्या सगळ्यांसोबत या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करतो आहे. आता पुढे नेमकं काय करायचं आहे तेही याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2 ते 3 महत्त्वाच्या बाबी तुम्ही समजून घ्या. एकतर ॲडमिशनसाठी आपल्याला नवीन जे काही शेड्यूल आलेलं होतं त्यानुसार 6 ऑक्टोबरपर्यंत वेळ दिलेला आहे, सायंकाळी 5:30पर्यंत. तर आता उद्या 2 ऑक्टोबरची सुट्टी आहे, 3 ऑक्टोबरला तुम्हाला DD काढता येईल आणि मग संबंधित कॉलेजला रिपोर्टिंगसाठी जाता येईल. पहिला भाग. दुसरा महत्त्वाचा भाग, सोबत काय घेऊन जायचं? सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स, किमान झेरॉक्सचे 2 सेट आणि DD. या संदर्भानं जे येतं या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोबत लागतील. काही कॉलेजमध्ये बऱ्याचदा पेनड्राईव्हमध्ये डॉक्युमेंट्सची मागणी करतात, तर पेनड्राईव्हसुद्धा सोबत राहू द्या विथ स्कॅन कॉपीज. तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्या स्कॅन कॉपीज त्याच्यामध्ये असाव्यात आणि त्याप्रमाणे जे तुम्हाला ते सोबत कॅरी करता येईल. आता अजून एक महत्त्वाचा विषय, ज्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा ॲडमिशन मिळालं आहे त्यांनी त्या ऑफिशियल पोर्टलला, त्या कॉलेजच्या ऑफिशियल पोर्टलवर व्हिजिट करावी. तिथं त्यांच्या कॅटेगरीनुसार किती अमाऊंटचा DD दिला आहे तो त्यांनी पाहावा आणि त्यानुसार DD काढावा आणि त्यानुसार रिपोर्टिंगला जावं. ज्या मुलांचं कॉलेज अपग्रेड झालं आहे, पहिले एखाद्या ठिकाणी ॲडमिशन घेऊन ठेवलेलं होतं परंतु आता त्यांचं कॉलेज बदललं आहे किंवा चेंज झालं आहे, तर अशा वेळेस पहिले तर त्यांना उद्या 2 ऑक्टोबर आहे, उद्या मोस्टली सगळीकडे सुट्टी राहील, परवा ते संबंधित कॉलेजला जाऊ शकतात, त्या ठिकाणी त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे ते कलेक्ट करू शकतील आणि त्यानंतर त्यांना जे तर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी DD वगैरेची पूर्तता करून नवीन कॉलेजला जे तर रितसर रिपोर्टिंगला जाता येईल. सो ज्यांना अपग्रेड झालं आहे तर त्यांना जे तर नवीन ठिकाणी जाण्यासाठी जो तो वेळ पुरेसा दिलेला आहे, कारण तेवढे दिवस आपल्याकडे उपलब्ध आहेत. आता काही केसमध्ये काही चेंज झालेलं नाही आहे, नो चेंज आलेलं आहे. म्हणजे पहिल्या राऊंडला ॲडमिशन मिळालं, रिपोर्टिंग केलेली होती, आता नो चेंज आलेला आहे. तर अशा मुलांनी काहीही करायचं नाही आहे. हे मुलं ॲटोमॅटिकली तिसऱ्या राऊंडसाठी पात्र आहेत. त्यांना फक्त तिसऱ्या राऊंडसाठी वाट पाहावी लागेल. तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया जेव्हा सुरू होईल तेव्हा त्या चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेत त्यांना भाग घेता येईल. होऊ शकतं की तेव्हा काही नवीन कॉलेजेस ॲड झालेले असतील, तेही तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगमध्ये टाकता येतील. सो एक अतिशय महत्त्वाचे अपडेट, महाराष्ट्र CET सेलकडनं दुसरा MBBS BDSचा राऊंड जाहीर झालेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांचे या राऊंडमध्ये ॲडमिशन झालेले असतील, मग ते MBBSला असतील, BDSला असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांचे त्यांच्या पालकांचे अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.